रामकृष्ण माझ्या बाळाला काय पायाला झालंय? एक मिनटं.
काय झालंय?
मला सांग ना अपूर्वा, मला सांग काय झालं पायाला तुझ्या?
फ्रॅक्चर झालंय, काय झालंय?
फ्रॅक्चर झालंय. आता चालणं सोपं होईल.
हम्म.
फरक पडला नाही? हे असल्यावर हे असल्यावर थोडा फरक पडेल. मी सगळं जपून ठेवत असतो, सगळं मला माहिती आहे. हे अपुरा येणं, तू जरा प्रॅक्टिस कर. हा हा म्हणजे पाय मोकळं करायची एक एका जागेवर अवघड बनण्यापेक्षा.
पाय मोकळा नाही करायचा आहे. हे फक्त बाथरूम पुरतंय.